संध्याकाळचे 6:45 वाजता आहेत. व्हिडिओ कसा बनेल माहीत नाही, प्रशांतजींच्या हातात आहे म्हणजे जास्त काळजी करत नाही. प्रशांतजी अगदी तातडीनं आले जखमी साप असल्यामुळे. याचा काही वेळापूर्वी व्हिडिओ आम्ही पकडताना बनवला, शेपटी कशा प्रकारे कट झाली आपण बघितलं आहे. नीरजा मला मदत करते तिचं कर्तव्य असल्यामुळे. हा खरं तर एका कोपऱ्यात पकडताना कसा व्हिडिओ आला मला माहीत नाही, पण एकट्या कार्यकर्त्याने ते तरुण घेतला होता कॅमेरा, तेव्हा तो लपून बसला होता बिचारा खापऱ्यातनं. आणि जेव्हा आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न तो जायचा होता, ते जखमी अवस्थेत तिथं बसला होता. खरं तर असा माणूस असला तर वाचवणारे हात भरपूर असले असते. हा व्हिडिओ आपल्याबरोबर शेअर करतोय. आपल्याला आपल्या जवळच्या प्राण्यांना तुम्ही वाचवण्यासाठी त्याची मदत होईल अशी आशा आहे. पोविडन आयोडीन सॉफ्ट असतं आहे, जास्त उग्र
ऑइल पण आहे.
कुठल्याही प्रकारचं औषध सापांना चालत नाही आणि त्यामुळे हे जे आहे लेबोडॉइन हे आम्ही त्याला उपयोग करीन. खरं तर याच्यात आणखीन एक वेगळं औषधी असतं आहे, ते चिकटण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. कदाचित त्याची शेपटी पण मला कट करावं लागेल, कारण ती अधू झालेली आहे. आता पुढं निर्णय घेईन आणि ह्या पाईपमध्ये त्याला घालून कसं उपचार करता येईल. हा नक्की वाचेल, कारण शेपटीकडून शेवटच्या भागात ती जखम झालेली आहे आणि तो मधल्या भागात त्याला मार पासला तो कदाचित वाचला नसता. आता आपण पहिल्या तर पाईपच घालतो, बघूया जाणार नाही ना असा.
घाला तोंडाला लावायचं.
किती शाणा आहे बघा हा, इकडे येऊन लागला. आता निर्जराला मदत करावं लागेल आणि अशा प्रकारे त्याला सपवेल. पिशवी कडेला काढा ती, इकडे येऊन ह्याची मला काळजी घ्यावी लागेल आणि ते सुरक्षितरित्या होईल. आणि इकडं आपण शेपटीकडे आता पाहू शकता की कशा प्रकारे तो जखमी झालेला आहे. त्याला त्रास होतो, स्वभावातच तो शांत असल्यामुळं थोडं आम्हाला सोपं जाईल अशी आशा आहे.
इथं असं कट झालंय पूर्ण.
आणि पुन्हा या पाईपेत येऊ शकतो, कारण पाईप थोडीशी मोठी आहे पण आपल्याला वेळ कमी आहे, त्यासाठी शेपटी मला दाखवा जरा.
कट आहे सगळं, हाड कट झालंय.
हाडापर्यंत लागलेला आहे, ती जखम स्वच्छ करावं लागेल. संक्रमण होणे किंवा जंतुसंसर्ग होणे याची काळजी घेण्यासाठी ती शेपटी कट करण्याचं डॉक्टरी काम आता तुम्हाला करावं लागणार आहे.
ओके.
बापरे,
हे करतानाही बरं वाटत नाही आहे, कारण का आम्ही काही डॉक्टरचा कोर्स नाही केलेला, त्यांना काय त्यांना कंपाऊंडरचा पण नाही केलेला.
कंपाऊंडरचा पण केलं नाही.
आणि डॉक्टरना हे सगळं करताना काही वाटत नाही, कारण का ते त्यांना वाटत असतं की हे आम्ही जीव वाचवण्यासाठी करत असतो, पण आम्ही ते कोर्स नाही केलेला, त्यासाठी आम्हाला अजिबातही बरं वाटत नाही.
तो ही पाईप ह्याच्यापेक्षा साधारण लहान हवी होती आणि इथं मात्र पाईपच मोठी आहे आणि तो पुन्हा पुन्हा बाहेर येण्याचा प्रयत्न करणार.
बाहेर निघालास बाबा.
ही मगाशी मी म्हटलं होतं खरं तर निर्झरांना प्रशांत यायच्या अगोदर. आणि आपण आता अशा प्रकारे त्याला प्रयत्न करूया. इकडची बाजू मी सांभाळावं लागेल मला, तो पुन्हा पुन्हा यायचा प्रयत्न जरी केला तरी. आणि स्टिक आणि पिशवी पण द्या इकडं.
तुम्ही तिकडं हां तिकडं बघा तुम्ही, मी इकडं हे करते.
अडकला तर तिथं त्याला. हा तिथं दुखावला गेल्यामुळे पाहू शकता येतं की तो फुतकार काढतोय.
खरं तर तो माणूस एवढा घाबरलेला होता, जे तिथे लोक जे होते त्यातील मालक जो होता तो मारण्याचा त्याला बिलकुल इच्छा नव्हती, पण दुसऱ्याच माणूस इथं मारायला आला होता येताना मला कळलं. दुसरी गोष्ट, तो काल पण त्यांना दिसला होता, जे कॅमेऱ्यासमोर त्यांनी बोललेलं आहे. आपल्याला तो काहीच केला नाही असंही त्यांना सांगितलं, पण ह्याला मात्र मारण्यात आलं. नंतर मात्र तो काय होईल काय, आपला बदला होईल काय, शांती करावं लागेल काय, अशा प्रकारे काळजी करत होता. म्हणजे खरं तर ह्या गोष्टी आपल्याला खरंच वाटत असतील तर आपण मारायला तरी का जातो, हा विचार करण्यासारखा आहे.
रक्त यायला सुरू झालं त्याचं आता.
रक्त वगैरे येईल. तुम्ही काय करा, पहिला त्याला पोविडोन जास्त प्रमाणात वापरा, स्वच्छ करा ती जखम, कापूस लावून.
ओके ठीक आहे.
कट करण्याऐवजी आपण तसंच बांधली तर
नाही त्याचं ते हाड कट झालंय फक्त, आपण नाही मग कुजणार तिथं, ते
नाही, नैसर्गिकरित्या म्हणजे कट होऊन जाऊ दे ना,
कुजणार आणि त्रास होणार त्याला,
कुजणार, आणखीन त्रास होणार आणि ते कुजत जाणार आणि कीड वगैरे धरण्याची शक्यता आहे. मग त्याच्यापेक्षा ते कट केलेलं बरं, मग ते फक्त जखम वाळत जाईल.
म्हणून ते ती जॉईंट होणार नाही शेपटी, म्हणून ते कट करण्याचं बरं.
सापाला धक्का नाही ना त्याच्यामुळे.
थोडंसं अभि हे थोडं खोल ओपन नाही आहे याचे, हे थ्रेड काढायचे आहे, थ्रेड ओपन करायचे, असे फिरा, ओपन होते आपणच.
आनंदजी
हां फिरव, झालं
चमड्याचा भाग तेवढा शिल्लक आहे, त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय घ्यावा लागेल. काय मात्र सापाला काय होणार नाही अशा असताना आम्ही निर्धार असतो, किंवा आता तो वाचला ठीक आहे, नाहीतर ह्याच्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम आला असता.
नाही असं घेते बस ना इतकं.
कापूस लावतो जास्त आणि स्वच्छ करते जखम पहिला. माणसांना हे सगळं शक्य नाही आहे. माझ्या ह्या कारकिर्दीत मला आठवतं ऑपरेशन जे आहे सापाला मी 4 टक्के घालून वाचवलं होतं, 16 दिवस माझ्याकडे होता.
आणि तो सुखरूप वाचला होता. मोठा गोळा त्याच्या पोटातील आंतड्याचा बाहेर आला होता आणि डॉक्टरच्या मदतीने त्याला वाचवलं होतं. अशा प्रकारचे भरपूर साप आले. मागील पण आम्ही व्हिडिओ बनवला आहे, प्रशांतजीकडं आहे तो व्हिडिओ.
हे इथं
आणि तो मात्र नंतर आम्ही ऑपरेशन करायला ठरवलं होतं, 2 टाके घालायचे होते, पण डॉक्टर उपलब्ध होईपर्यंत त्याची जखमच बरी झाली. म्हणजे कधी कधी एवढ्या लवकर नैसर्गिक साप बरे होतात, हा सुद्धा तसंच आपल्याला पाहायला मिळेल, कारण शेपटी नंतरचा भाग आहे. तसं त्याला नैसर्गिकरित्या थोडा त्रास झाला असता, पण तसाही वाचला असता अशी मला आशा आहे. कारण निसर्गात त्याची जखम भरून काढण्याची ती ताकद आहे, निसर्गाने दिलेली आहे. काय करणार तो त्याला?
कट करूया.
कट
हा, ब्लेडनं करू.
ब्लेड ना, ब्लेड
धरू का?
हे हा धरला तरी बरं होईल. मन तर अजिबात होत नाहीये.
त्याच्या पुढे हाड आहे ना की नाही?
हाड पूर्ण कट झालंय, फक्त हे स्किन आहे, ते स्किन तेवढंच कट करायला लागणार ब्लेडनं.
तेवढंच बघा. इकडं घेऊ का?
जिथं हाड कट झालं तिथनंच कट करा, तिथनंच कट करा.
नाही, असंच हा, असं असं करा.
नवीन ब्लेडचा उपयोग संग्रोध होऊ नये याची काळजी आम्हाला 2 दिवसात घ्यावी लागणार.
कट झालं, बरं झालं, लवकर झालं.
ऐक,
कारण का हे आता कट करताना थोडा त्रास झाला असेल, पण ऑलरेडी सापाला
साप पकडणाऱ्या माणसाला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि ह्या तयारीनिशी पण उतरावं लागतं आहे.
हं.
कधी कधी वाईट प्रसंग येत असतात आणि भरपूर साप आम्ही जायच्या अगोदर मारले पण जातात.
वाईट वाटतं ना?
ह्या सगळ्या गोष्टीसाठी सर्पमित्रांना तयार असावं लागतं आहे. आणि कधीकधी डॉक्टर, निष्णात डॉक्टर जरी असले तर मदत करू शकत नाहीत, कारण साप असल्यामुळे कसे घाबरतात ते त्यामुळे सापाचं काम करत असताना तुम्ही डॉक्टरकडं काहीतरी जास्त आपल्याला मदत होईल ह्या अपेक्षा करू शकत नाहीत.
हं. हा, भीतीचा फॅक्टर त्यांना पण लागू पडतोच.
त्यांनी डॉक्टर औषध दवा सांगतील, पण काय करताना आपल्याला ते करावं लागतं आहे. कधी कधी मग आम्ही सगळे टाके घालायला हे करायला तयार होतो आणि हे सगळं करताना मात्र आपण हे फार काळजीपूर्वक करावं लागतं आहे आणि काही माहीत नसलं तरी डॉक्टरांची मदत मात्र घ्यावी लागतेच. याची शेपटी गट आणि भोतट होईल ती, पण जखम पूर्ण भरून गेल, कारण गुदद्वाराच्या नंतरचा हा भाग आहे. हे जर पोटाकडील भागाला असलं असतं तर मोठा प्रॉब्लेम आला असता. पुन्हा पॉइडूनचा उपयोग करा आणि अजून लावा त्याला जास्त.
मी केले.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली खाली ठेव, ती शेपटी खाली ठेव,
एक मिनिट, त्याला मला असं लावताना बरोबर होईल.
हा, ते पसराले बरोबर.
हा, बरोबर आतमध्ये आतमध्ये घुसील.
हां.
क्लीन करा आता.
कशामुळे झालं आनंदजी हे?
सापाला त्या हा व्हिडिओ बनवला आहे मी.
हां.
त्या एकट्या माणसानं म्हणजे समोरील लाकडामध्ये ओपन प्लॉटमध्ये साप होता हा, आणि मालकाला काल दिसला होता.
हां.
त्याला मारायची धरायची काही त्यांना इच्छा नव्हती, पण बाजूचा माणूस तो लाकूड काढताना दिसल्यानंतर त्याला मारला, पण तोपर्यंत हा साप पळून गेला म्हणून तो वाचला. ह्या सर्पाचा खून होणार होता, शेपटी कट होऊन तेवढ्यावरती ते भागला. आणि आम्हाला शेपटी करताना करताना बरं वाटत नाही, पण ह्याला तो मारायला बसला होता, खापऱ्यातनं गेला म्हणून वाचला तो.
नाहीतर
मग खापऱ्यातनं गेल्यानंतर तुम्हाला बोलावले.
हाच घाव जर त्याला मध्ये खोटे झाला असता तर मोठा प्रॉब्लेम आला असता. आता तुम्ही त्याला
ह्याला मी तर म्हणते पावडर लावलं तर पावडर, हां, पावडर घातलं तर लवकर त्याला पकडेल, पण पावडर क्रीम पकडणार नाही.
पावडर पोइडिनचं स्वच्छ झालाच पावडर लावा आणि घट त्या पावडरचा जास्त उपयोग केला जाईल त्याला.
आम्ही काहीसा पकडतो ना तिथं असे सेफ्टी कट झालेले जखम स्वतः बरी झालेले असतात.
हां, परवा दिवशी एक पकडला होता ना तुम्ही.
हा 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 हा.
नॅचरली साप बरेच सापडतात. स्वतः नॅचरली पण कधी कधी जखमी होतात, दुसऱ्या प्राण्याच्या हल्ल्यात जखमी होऊ शकतात किंवा माणसाने मारलेली भरपूर साप वाचलेली असतात. आणि अशा वेळेला माणूस खूप घाबरतो. खरं तर आपण त्याला मारूच नाही हा विचार केला तर सोपं जाईल. आपण मारायला प्रयत्न केले तर मग तो जगला म्हणून पण बदला घेतो ह्याची काळजी करत बसण्यापेक्षा आपण मारूच नाही सगळ्या बाजून.
अभि थोडंसं हे इथं आहे ना, हे इथं ना, हे असं इथून हे असं कट कर, नाही तर मी कट करते, पकडतो.
आपल्यासोबत आवी पण आहेत.
अभि माझा शेजारी आहे, चांगला माझा मित्र आहे, ह्या कामातला हितचिंतक आहे.
इथं पकड.
कधी कधी जवळच्यांची खूप मदत घ्यावी लागते.
नाही आनंदजी, चांगलं काम करत असाल तर मदत आपोआप मिळत जाते.
हो,
तुम्ही का बोलवलं होतं त्यांना?
नाही.
नाही नाही नाही,
नाही.
ते बँडेज लावायला
आणि एक कुठेतरी होतं ते पण दे.
असेच तर लोक जुळत जातात.
ते कट करायचंच नव्हतं ऑलरेडी.
ते तसं टिकणार नाही,
बघू नाही, हे पट्टी लावून बघूया.
त्याला आतून पट्टी लावावं लागणार.
बघू ही मोठी पट्टी. थोडा हात कर तुझा अभि थोडा.
खरं तर याविषयी गैरसमज पण आहेत की सापाला थोडं जरी रक्त आलं तर तो जखमी होतो,
हां, आणि मुंग्या लागतात आणि
मुंग्या लागतो आणि मरतो. असं जर असलं असतं तर निसर्गात एकही साप जिवंत राहिला नसता, निसर्गात तो वाचलाही नसता.
अभि प्रेस कर, वड वडते. मला अजून पाहिजे पट्टी.
खरं तर जिथं आता साप होता त्याच्या बाजूला भरपूर मुंग्या होत्या, जे व्हिडिओमध्ये दर्शक बघतील त्याच्या जवळ जरी नसल्या तरी बाजूला मात्र होत्या.
हां थांबा थांबा थांब, नाही तिकडं नाही, तिकडं नाही, मला मी बोटानं करते.
त्यांनी त्याच्यावर हमला केला असता, खरं तर साप पळून गेला असता वगैरे, त्याला त्रास झाला असता, ही गोष्ट वेगळी, पण
कट करते आता, कट कर.
तसं काय झालं नसतं. जवळ कडू का लांब?
जरा लांब कर, चालतंय. हां हां बस. हे मी इकडं त्याला हे इथं जखम आहे, पण तिथं मी म्हणजे आतमध्ये नाही नाही, मी असं पॅक केलं आणखी इथं टिकावं म्हणून, कारण का हे स्किनला पकडत नाही ना.
वरून दिसायला का जखम आणि परत लगेच त्याला आम्हाला हळूहळू हळूहळू त्याला बंद करावं लागणार पुन्हा आम्हाला.
हां, स्किनला पकडत नाही, तशी मी स्किनला जास्त पट्टी लावायला लागले की ते चिकटून राहावं म्हणून.
टिंक्चर आयोडीनचा मोठा उपयोग होत असतो, पण ते अतिशय उग्र असल्यामुळे कधीकधी सापाला घातक ठरू शकतं आहे.
हं.
पण मधल्या भागाला लावण्यासाठी टिंक्चरचा फार मोठा उपयोग होत असतो. अशा प्रकारे ऑपरेशन सक्सेस म्हणता येणार नाही. जखम आपण स्वच्छ केलेली आहे आणि हा पूर्ण जगल्यानंतर त्याला आम्ही सक्सेस म्हणू शकतो. आणि आता त्याला अशाच पाईपेतून त्याला आम्ही बंद करावं लागणार. पिशवीचा हे आता बरोबर खात्री आहे बंद झालं व्यवस्थित.
हा हा हा, हे इथं थोडं हे केलंय ते.
त्याचा गुदद्वार भाग कुठं आहे जरा,
इथं आहे, इथं आहे,
त्यामुळे त्याला मी खात्रीशीर
इथं आहे.
की म्हणजे सापाला अस्वस्थ करू इच्छितो दर्शकांनाही की आपण कशा प्रकारे बघू शकता की गुदद्वाराच्या नंतरची जखम त्याला त्रासदायक आहे एखादा भाग काढल्यानंतर. पण गुदद्वाराच्या आतील असली असती तर ते मोठा प्रॉब्लेम आला असता, तर त्याला जगवण्यासाठी वेगवेगळे उपाय करावे लागले असते. पण घरगुती उपायात आणि डॉक्टरची मदत न घेता आम्ही याला जखमेला बरं करण्याचा प्रयत्न आहे. दर्शकी सोबतीला होते आणि अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्याचा मानस असा होता की अशा प्रकारे लोक त्यांना मारण्याचा प्रयत्न करतात, त्यांना जगवण्यासाठी आम्ही सगळ्या प्रकारचे उपयोग प्रयत्न करत असतो. तो जगेल अशी आशा बाळगूया. याच्यानंतरची पण व्हिडिओ अशा प्रकारचे बनवत राहील. धन्यवाद.
हा साप पण फार फार शांत आहे.
स्वभावानं येत असतोय, अशा प्रकारे बाहेर येत असतात.
काय गेला गेला पाईप.
याच्यापेक्षा अर्धी पाईप जर असली असती तर त्याला हाताळणं सोपं गेलं असतं. आणि हे सगळं करतो तो घाबरूनच. मला मारणारे कोण जगवणारे हे कळलं असतं तर तो आपल्यावरती हल्ला केला नसता आणि आता फुतकारच होता. आणि जिथं मारणारा व्यक्ती त्याच्या बाजूला होता त्याला न मारता तो काय करता तिथं आरामात बसला होता. ही शिफ्टी हलवणे हा प्रयत्न आहे आणि अशी आपण त्याला आता सोडून देऊया. ये हो गया, इसको दवा पानी कर रहे हैं और इसको गुस्सा आ रहा है हमारे ऊपर.
ये इसको.
अभी तुम्हें जंगल में जाने का वक्त आया है, हमसे तुम विदा लेने वाले हो, अभी आराम करो यार. इस तरह से
हम्म.
अटैक करायचं. जख्मी सांप नाग लोग भगवान मान के उनको मारने की कोशिश करते रहते हैं. ऐसी कोशिश के साथ की गई थी जो मैं नागेरहाल गांव में इसको पकड़ा था. और मालिक तो नहीं मारना चाहता, लेकिन बाजू वाले इसको उसकी पूंछ काट कर हमें इलाज करना पड़ा था. पिछले 4-5 दिन से हमारे साथ में ये सांप था. इस तरह से बहुत ही सुंदर सांप देख सकते हैं, पूंछ पूरी कट करके हमें इसको फिर इलाज करना पड़ा था.
बहुत ही सुंदर सांप, उतना ही गुस्सेला, तकरीबन इलाज पूरा होने तक और मुझे यकीन नहीं होता तब तक उसको मेरे साथ में रखना हुआ और 4-5 दिन से मेरे साथ में रहा। इसको बीच में पट्टी पहली बार और दो बार इसको ऐसे ही हल्का सा साफ़ सफाई जंतुनाशक लगा के उसको हम उसको अभी कुदरत के हवाले कर रहे हैं। जा नहीं रहा है क्योंकि बहुत ही गुस्से वाला सांप है। ये देखिए इस तरह से बहुत ही मेरे ख्याल से इसके लिए सुरक्षित जगह है। कितना भी ये करेगा तो भी उसकी कुछ मर्यादा रहती है, बाद में इस तरह से वो भाग जाता है।